स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर राज्यातील विविध जिल्ह्यांमध्ये जून ते जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीत अतिवृष्टी व पूर परिस्थितीमुळे शेतकऱ्यांच्या शेती पिकाचं नुकसान झालेलं आहे. आता याच शेतकऱ्यांना नुकसान भरपाईही देण्यात येणार आहे आणि यास मान्यता देणारा शासन निर्णय देखील शासनाने निर्गमित केलेला आहे. आणि त्याच शासन निर्णयामध्ये एकूण किती व कोणत्या जिल्ह्यांचा समावेश असणार आहे याविषयीची यादी देखील शासनाने दिलेली आहे. तर त्याचमधील सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत व कोणते ते जिल्हे आहेत याविषयीची देखील माहिती आपण पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर तुम्ही पाहू शकता हा आहे तो जी आर आणि या जी आरचा विषय तुम्ही येथे पाहू शकता. राज्यात विविध जिल्ह्यात जून दोन हजार पंचवीस ते जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीत अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्याबाबत अशा प्रकारचा हा विषय या शासन निर्णयाचा आहे. त्यानंतर हा शासन निर्णय दिनांक तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी शासनाने निर्गमित केलेला आहे. त्यानंतर येथे प्रस्तावना आहे व प्रस्तावनेनंतर आपण यावरील शासन निर्णय हा येथे जाणून घेऊया. याचमध्ये हा निधी वितरित करण्याबाबत आणि यामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यांचा समावेश आहे याविषयीची माहिती दिलेली आहे. त्यामध्ये शासन निर्णय जून दोन हजार पंचवीस ते जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीत राज्यात विविध जिल्ह्यात अतिवृष्टी व पूर परिस्थिती यामुळे शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता संदर्भिन क्रमांक दोन येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण रुपये येथे तुम्ही पाहू शकता नऊ कोटी एकाहत्तर लक्ष एक हजार रुपये इतका निधी हा वितरित करण्यास या शासन निर्णयान्वये आता मान्यताही देण्यात येत आहे. तर हा नऊ कोटी एकाहत्तर लक्ष एक हजार एवढा जो निधी आहे तो आता नुकसान भरपाईसाठी शेतकऱ्यांना देण्यात येणार आहे. तर यामध्ये आता कोणकोणत्या जिल्ह्यांचा समावेश आहे त्याविषयीची माहिती आपण येथून पाहूया. तर तुम्ही येथे पाहू शकता याच शासन निर्णयामध्ये त्या जिल्ह्यांची यादीही देण्यात आलेली आहे. त्यामध्ये तुम्ही येथे पाहू शकता शासन निर्णय महसूल व वन विभाग दिनांक तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस सोबतचे विवरणपत्र. त्यामध्ये विभाग असणार आहे, विभाग आहे पुणे आणि त्यामधील जिल्हा देखील आहे पुणे. तर कालावधी असणार आहे जून दोन हजार पंचवीस आणि प्रस्तावाची दिनांक देण्यात आलेली आहे व त्याचनंतर या जिल्ह्यासाठी व या विभागासाठी वितरित करण्यात येत असलेला निधी देखील येथे देण्यात आलेला आहे. आणि त्यानंतर दुसरा जिल्हा असणार आहे, दुसरा विभाग देखील येथे आहे, कोकण विभाग आहे आणि त्यामधील रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या नुकसान भरपाई देण्यात येणार आहे. त्यामध्ये कालावधी असणार आहे जुलै दोन हजार पंचवीस आणि तारीख देखील देण्यात आलेली आहे व वितरित करण्यात येत असलेला निधी देखील येथे देण्यात आलेला आहे. आणि एकूण शेतकरी संख्या, बाधित शेतकरी संख्या किती आहे त्याची माहिती येथे आहे, ती असणार आहे तीनशे पाच शेतकरी आणि हेक्टर आहे सदो सॉरी अडोतीस पॉईंट दहा हेक्टर शेतजमीन आणि त्याच्यासाठी वितरित करण्यात येत असलेला निधी हा देखील किती आहे याविषयीची देखील इथे माहिती देण्यात आलेली आहे.
त्यानंतर आपण पुढील जिल्हे पाहूया की ज्यामध्ये नाशिक विभाग आहे आणि त्यामधील अहिल्यानगर हा जिल्हा आहे. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना जुलै दोन हजार पंचवीसची नुकसान भरपाई मिळणार आहे. त्यामध्ये शेतकरी संख्या चोवीस व बाधित क्षेत्र आठ आठ पॉईंट पंचेचाळीस हेक्टर अशा प्रकारे असणार आहे. त्यानंतर आहे छत्रपती संभाजीनगर विभाग. या विभागातील जालना जिल्हा आहे आणि या जालना जिल्ह्याला जुलै दोन हजार पंचवीसमधील बाधित जे शेतकरी आहेत त्यांना याचा अनुदान मिळणार आहे आणि जे अनुदान मिळणार आहे, जी नुकसान भरपाई मिळणार आहे ती एक सॉरी सोळा हजार एकशे स अडुसष्ट शेतकऱ्यांना मिळणार आहे आणि क्षेत्र असणार आहे येथे तुम्ही पाहू शकता ते असणार आहे एक हजार सॉरी अकरा हजार दोनशे अठ्ठेचाळीस पॉईंट पस्तीस हेक्टर एवढं क्षेत्र आहे. या क्षेत्रासाठी संभाजीनगर विभागातील जालना जिल्ह्यासाठी एवढी नुकसान भरपाई, एवढं जे अनुदान आहे बाधित शेतकऱ्यांना देण्यात येणार आहे. तर यामध्ये तुम्ही पाहू शकता एकूण आता आपण एक थोडक्यात माहिती पाहूया. त्यामध्ये जिल्ह्यांचा समावेश असणार आहे. त्यामध्ये आहे रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, अहिल्यानगर आणि जालना. यामधील सर्वात जास्त निधी हा जालना या जिल्ह्यासाठी वितरित करण्यात येत आहे आणि याचमध्ये सर्वात जास्त शेतकऱ्यांची संख्या ही असणार आहे. तर या विवरणपत्रातील माहिती काही अशा प्रकारे आहे. या सर्वांसाठी वितरित करण्यात येत असलेली निधी बाधित शेतकऱ्यांना तो असणार आहे नऊ कोटी एकाहत्तर लक्ष एक हजार एवढा निधी हा या जिल्ह्यातील सर्वच शेतकऱ्यांना वितरित करण्यात येणार आहे. तर ही होती या शासन निर्णयामधील माहिती. माहिती जर आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, म्हणजे अशाच अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.